अरे बापरे, या मुलांना काय झालं? का बरं झोपले असतील? नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी निघालोय दवाखान्यात, कुठे ते पुढे सांगतो. चला, बेलबारा फाट्यावरील मारुती रायाचं दर्शन घेऊन पुढे आलो तर आबुण्यात कांद्याच्या ट्रॅक्टरांची जाम गर्दी होती बाबा. कसं तरी कोल्हापूर फाट्यापर्यंत गाडी आणली तर kalvan शहर अजून पाच किलोमीटरच्या अंतरावर होता. मग मानूर गावातून पोहोचलो पाटील बाल रुग्णालयात, कारण सध्या मध्येच ऊन तर लगेच पाऊस पण पडतोय आणि लगेच वातावरणात बदल होतो, त्यामुळे या लहान मुलांची किंवा मोठ्या माणसांची सुद्धा तब्येत बिघडते. आज खुशाल दादाला थोडं बरं वाटत नाही, मग त्याला डॉक्टरांकडून चेक करून त्यांनी सांगितल्याप्रमाणे औषधे घेतली आणि निघालो घरी. kalvanच्या bus स्टँडवर तर एकच लालपरी उभी होती. मग डायरेक्ट गाडी आणली ना बुवा आपली पंपावर, पाहिजे तितकं गाडीत डिझेल टाकून घेतलं. मग आपल्या रघुदादाकडे आलो, त्यांच्याकडून पैसे घेऊन घरी जाण्याचा मार्ग विचारला.
तिथून सरळ तिकडे जायचं.
मग त्यांना बाय करून कनाशीत आलो तर ही लालपरी आपल्या अगोदरच येऊन उभी होती. मग गाडी भरेपर्यंत वाट बघितली आणि वरखडा फाट्यावरून पोहोचलो घरी. इथं तर घराला कलर द्यायचं काम सुरू होतं. चला मग खूप फिरून आलो आज, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये मंडळी.